नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात मागील एका महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना धडाक्यात राबविल्या जात आहे. मित्रांनो, या योजनेकरता अगदी काही मिनिटात आपण अर्ज प्रक्रिया करू शकतात. हा अर्ज कशा पद्धतीने आपल्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून करायचा याबाबतच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, नारीदूत ॲपच्या माध्यमातून आपल्याला अर्ज प्रक्रिया करावी लागते. तुम्ही बघू शकता, हे ॲप तुम्हाला मोबाईल प्ले स्टोअरवरती मिळून जाईल. या ठिकाणाहून तुम्ही आपलं हे mobile app Naridoot mobile app हे डाउनलोड करावे. मित्रांनो, मोबाईल ॲप डाउनलोड केल्यानंतर सर्वात प्रथम अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्या अगोदर महिलेचे हमीपत्र, रेशन कार्ड, बँकेचे पासबुक, टी सी आणि महिलेचे आधार कार्ड अगोदरच तुम्ही स्कॅन करून म्हणजेच फोटो काढून ठेवणे गरजेचे आहे. तसेच एक पासपोर्ट फोटो देखील आपल्यासोबत असायला पाहिजे. मित्रांनो, नारी शक्ती ॲप ओपन केल्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी काही नॉमिनल माहिती त्या महिलेची विचारलेली असते. जन्मतारीख असेल किंवा तुमचा एस बी आयचा account number, I F C code असेल, ह्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी माहिती भरल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस अटॅचमेंट डॉक्युमेंट्स या ठिकाणी जोडावे लागतात त्यावेळेस तुम्ही जे काही तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवलेले हमीपत्र असेल, त्यानंतर बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल, टी सी असेल, या ठिकाणी तुम्हाला हे या ठिकाणी अटॅच करावं लागतं आणि त्यानंतर लास्टला तुम्हाला त्या महिलेचा फोटो घ्यावा लागतो. तर महिला लाभार्थी यांचा फोटो तुम्ही पासपोर्ट फोटो जरी असला तर त्याचा देखील कॅमेऱ्याने फोटो काढून या ठिकाणी अटॅच करू शकता किंवा डायरेक्टली महिलेचा फोटो देखील तुम्ही घेऊ शकता. तर अगदी अशा पद्धतीने तुम्ही मोबाईल ॲपच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, सध्या तरी हे ॲप दिवसा चालत नसल्यामुळे तुम्ही जर रात्री ॲपच्या माध्यमातून जर अर्ज प्रक्रिया केली तर रात्री हे ॲप सुरळीतपणे चालतं, जास्त लोक यावरती अर्ज प्रक्रिया करत नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही नारी दूत ॲप जे आहे ते रात्री जर तुम्ही वापरलं तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डॉक्युमेंट्स अगोदरच स्कॅन करून ठेवावे, जेणेकरून तुम्हाला अटॅचमेंट करते वेळेस अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी अर्ज प्रक्रिया करता येते. तर मित्रांनो, यासारखेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.